मान्य नरेशजी म्हस्के साहेब इथं आलेले आहेत.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत.
त्यांच्या इतक्या बिझी शेड्यूलमधून त्यांनी या शिबिरासाठी फक्त ठाणेकरांसाठी आणि किरणजी आणि आपल्या सर्वांच्या या प्रेमापोटी त्यांनी खास हा वेळ आपल्यासाठी दिलेला आहे.
शिवसेनेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के हे किरण नाकती यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराला उपस्थित राहिलेले आहेत आणि सकाळपासूनच या भव्य दिव्य महाआरोग्य तपासणी शिबिराला ठाणेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. मी मान्य किरण सर यांना विनंती करतो, खासदार म्हस्के साहेबांचं शाल देऊन त्यांनी त्यांचा उचित सन्मान आणि स्वागत करावं. जोरदार टाळ्या म्हस्के साहेबांच्या स्वागतासाठी, सन्मानासाठी. किरणजींना मी विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन म्हस्के साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. खूप खूप धन्यवाद सर आपल्या उपस्थितीबद्दल.
सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या भव्य दिव्य महाआरोग्य तपासणी शिबिराला ठाणेकरांचा मैदान आपल्याला पाहायला मिळतोय आणि सर्व प्रकारच्या तपासण्या असतील, औषधं असतील या ठिकाणी मोफत देण्यात येत आहेत.
मी म्हस्के साहेबांना विनंती करतो, ह्या प्रसंगी, शुभ प्रसंगी त्यांनी मार्गदर्शनपर दोन शब्द आपल्याशी बोलावे.
एक मिनिट.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना नौपाडा विभाग किरण नाकती यांच्या नेतृत्वाखाली हे असं भव्य असं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि आरोग्य कार्ड वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोतीबिंदू असेल, ECG असेल, BP असेल, महिलांमध्ये जो कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, हृदयरोग तपासणी, अशा नेत्र तपासणी, अशा विविध चाचण्या या ठिकाणी नामवंत प्रख्यात डॉक्टरांच्याकडून मोफत करण्यात येत आहेत. आपल्या आरोग्याची तपासणी वेळोवेळी होणं गरजेचं असतं. आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, हेळसांड करतो आणि नंतर अनेक धोके निर्माण होतात. यापासून वाचण्याकरता शिवसेनेचा आपल्या आयुष्याच्या काळजी घेण्यामध्ये खारीचा वाटा म्हणून शिवसेनेतर्फे हे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. किरण नाकती आणि नौपाडा विभागाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे शिबिर यशस्वी करण्यामध्ये गेले महिनाभर या ठिकाणी विशेष अशी मेहनत करतायत. आमच्या शिवसेनेका वैद्यकीय मदत कक्षाचे आमचे विलास काळन असतील, आमच्या विचारे, या सर्व मंडळी, आरती विचारे नवी मुंबईवरनं हे शिबिर यशस्वी होण्याकरता सर्व टीम मेहनत करत असते. या सगळ्यांचं सुद्धा मी आभार मानतो. आणि या ठिकाणी उपस्थित हेमंत पवार, प्रकाश पायरे, बाळा गवस, आमचे कुलकर्णी, प्रीतम राजपूत, त्यांच्या सौभाग्यवती आणि सर्व मंडळी हे सहकार्य करून हे शिबिर यशस्वी करण्याकरता आमचे सर्व पदाधिकारी जे प्रचंड अशी मेहनत घेत आहेत त्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि आरोग्य कार्डाचं आपण या ठिकाणी ओपनिंग करूया. आमचे संजीव कुलकर्णी हे सुद्धा या सर्व आयोजनामध्ये ऍक्टिव्ह असतात, त्या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो.
आता साहेबांच्या हस्ते ज्या आरोग्य कार्डचं खरं तर अनावरण होणार आहे, ते एकाच मिनिटामध्ये मी आरोग्य कार्डबद्दल सांगतो. विविध कार्ड आहेत, विविध योजना आहेत, त्या सगळ्या योजनांचा लाभ आपण घेतोय. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदेशाने आणि अर्थातच संसद रत्न खासदार आणि जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सपोर्टनी खरं तर कोविडमध्ये सगळ्यात जास्त वॅक्सिनेशन कॅम्प लावण्याची सुद्धा संधी त्यांनीच आम्हाला दिली होती. त्याच्यामुळे ते खूप मोठं कार्य आम्हाला करता आलं, ते केवळ आणि केवळ त्यावेळेला मला सुद्धा म्हस्के साहेबांमुळे शक्य झालं. आणि तिथून खरी म्हस्के साहेब सुरुवात झाली की या ज्येष्ठांपर्यंत आपण जास्तीत जास्त पोहोचायला लागलो आणि या प्रत्येकाला विभागातल्याच मंडळींनी विभागातल्या मंडळींना सहकार्य करावं या हेतूनं या आरोग्य कार्डाचं आपण आता लॉन्चिंग करणार आहोत. गोडबोले हॉस्पिटल असेल, इथलं डॉक्टर मनोज म्हस्के सरांचं आयकॉन हॉस्पिटल असेल, ज्युपिटर स्कॅन सेंटर असेल, त्यानंतर लॅब असतील इथल्या, त्यानंतर रुग्णवाहिकेचे इथले जे काही असतील, या सगळ्यांना एकत्रित करून कोणी 20% सवलत देतोय, कोणी 25% सवलत देतोय, कोणी रुग्णवाहिका आता आपण मोफत काही जणांसाठी देतोय. त्यानंतर दुर्दैवानं अंत्यविधी करण्यासाठी जेव्हा काही ठिकाणी माणसं म्हणजे कमी असतात तेव्हा सुद्धा आपली टीम जाऊन तिथे त्यांना सहकार्य करेल. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत केल्यात. आणि अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ज्या योजनेचा लाभ शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष वगैरे याचा सुद्धा मधला दुवा होण्याचं काम आपण करणार आहोत, त्या सगळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि याच्यासाठी सुद्धा आपण हे काम करणार आहोत. त्यामुळे हे आरोग्य कार्ड हे प्रभाग क्रमांक 21 मधल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक सदस्यासाठी खूप महत्वाचं ठरणार आहे. आणि मला खूप अभिमान वाटतोय की त्याचं अनावरण आजचे संसद रत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते होतंय. तळागाळात काम करत असलेल्या कार्यकर्त्यापासून खासदारापर्यंतचा प्रवास आणि त्यांच्या हस्ते जेव्हा एखाद्या गोष्टीचं अनावरण होतं, मला असं वाटतं ते यशस्वी होईल आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढचा सुद्धा प्रवास आम्ही असाच करत राहू.
आरोग्य कार्डचं लोकार्पण आता या ठिकाणी शिवसेनेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते होत आहे. एक मिनिट, चला चला, मध्ये मध्ये.
We are for you तर्फे आरोग्य कार्ड याचा ओपनिंग आज होतंय, अनावरण होतंय. विद्यमान खासदार माननीय श्री नरेशजी म्हस्के साहेब यांच्या शुभ हस्ते.
सगळेजण ज्या क्षणाची आतुरतेनं आपण वाट बघत होतो, म्हस्के साहेबांच्या शुभ हस्ते अनावरण होते. एकदा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया या आरोग्य कार्ड संकल्पनेचं. We are for you तर्फे आरोग्य कार्ड वाटप. प्रभाग क्रमांक 21 मधील प्रत्येक कुटुंबियांना विविध योजनांचे लाभ आणि नियमित तपासण्यांमध्ये सवलत, रुग्णवाहिकेच्या दरामध्ये सवलत, आरोग्य कार्ड धारकांना मोफत शस्त्रक्रियेसाठी सहकार्य आणि खासगी रुग्णालयाच्या बिलामध्ये सुद्धा ही सवलत मिळेल. ही संकल्पना माननीय श्री किरणजी नाकती यांच्या संकल्पनेतून आणि अर्थातच
एक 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 इथून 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 लाव ना, लाव ना, काय नको, काय नको, शांत राहा. ते पकड. एक मिनिट, एक मिनिट, पकड पकड दादा, मी जातो बोलो वायर. एक मिनिट, संदीप सर, संदीप सर, माझ्या मागून घे ना. सुनील सर.
हा हा, ते दुपारी आहे ना, वेळ आहे ना त्याला. चालू आहे. थांब जरा भाऊ, रेड चल रोल कर.
ये गणेश, ये ये, 6 वाजता उठलोय तुझ्यामुळे.
वसंत भाऊ, साहेब, या ठिकाणी आरोग्य कार्डचं देखील ओपनिंग आहे आणि आज आरोग्य शिबिराचं देखील आपण काय सांगाल?
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना नौपाडा विभाग विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या संकल्पनेतून आरोग्य कार्ड ही सेवा या विभागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. आरोग्य कार्डद्वारे या विभागातील सर्व हॉस्पिटल यामध्ये विशेष सवलत, फ्री ॲम्ब्युलन्स, अनेक ज्या ज्या काही आरोग्यविषयक ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांना सेवा आणि सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी किरण नाकती आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत होणार आहे. त्याचबरोबर विविध वैद्यकीय तपासण्या, मोफत औषध वाटप, त्यामध्ये मोफत चष्मा आहे, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हृदयरोग तपासणी, ECG करणे, त्याचबरोबर डायबिटीस तपासणे, अशा अनेक ब्लड प्रेशर असेल, स्त्रियांमध्ये जे कॅन्सरचं प्रमाण वाढते त्याची तपासणी, या सर्व सेवा मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग अनेक धोके आपल्याला सोसावे लागतात आणि आपल्या जे काही तपासणी मूल्य आहे ते खूप भरमसाठ असल्यामुळे झोपडपट्टी असतील, कामगार असतील, चाळीतील लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे अनेक धोके आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यापासून टाळण्याकरता शिवसेनेची एक खारीची मदत म्हणून या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आयोजक किरण नाकती आणि सर्व मंडळींना आपण खूप स्तुत्य उपक्रम राबवताय, यामुळे शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे आणि खासदार म्हणून त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो.